कणकवली तालुक्यातील हरकुळ बुद्रुक येथील शेखवाडी आणि खडकवाडी येथील वादळी वाऱ्यात नुकसान झालेल्या कुटुंबियांच्या मदतीसाठी भाजपा आमदार नितेश राणे धावून गेले आहेत. तब्बल साडेतीन हजार कौले आणि दोनशे सिमेंट पत्रे या वादळग्रस्तांना आमदार नितेश राणे यांनी घरपोच केले आहेत. घरांचे छत, छताचे पत्रे, कौले वाऱ्याने उडून गेले होते, तर काहींच्या घरावर झाडे पडून नुकसान झाले होते. या सर्वांना तातडीची मदत देत आमदार नितेश राणे यांनी दिलासा दिला आहे. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, कणकवली तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, माजी उपसभापती बुलंद पटेल, राकेश परब, राजीव राजू पेडणेकर, चंद्रकांत परब, इम्रान शेख, अनिल खोचरे, आबा खोचरे, बडेमिया शेख यांच्यासह बापू इब्राहिम पटेल, चांदसाहेब पटेल, नयन पटेल, गफार पटेल, सुलतान पटेल, हमीद पटेल, अब्बास शेख, इम्रान शेख, गुलाब शेख, अब्दुल शेख, अकल्लम शेख, अब्दुल हमीद शेख, नासरी पटेल, सरफराज शेख आदी उपस्थित होते.
काल या ठिकाणी शेखवाडी आणि खडकवाडी या दोन्ही वाड्यांमध्ये वादळ झालं होतं आणि आमच्या सर्व मुस्लिम बांधवांच्या घराचे पत्रे, कौलं या ठिकाणी उडून गेली होती. सन्माननीय आमदार राणे साहेबांना या ठिकाणी आम्ही पाहणी केल्यानंतर कळवलं आणि राणे साहेबांनी तात्काळ आम्हाला सांगितलं की या लोकांना तात्काळ जी लागणारी मदत आहे ती या ठिकाणी मी स्वतः करणार आहे. त्याप्रमाणे आज राणे साहेबांनी, सन्माननीय आमदार राणे साहेबांनी या ठिकाणी जवळजवळ साडेतीन हजार कौलं पाठवली आहेत. त्याचबरोबर जवळजवळ दोनशे सिमेंटचे पत्रे या ठिकाणी पाठवलेले आहेत. त्याचप्रमाणे आताच कलेक्टर या ठिकाणी येऊन गेले. कलेक्टरना पण सन्माननीय आमदार नितेश राणे यांनी सूचना केल्या होत्या की आपण तात्काळ या ठिकाणी भेट द्यावी. तशी आता कलेक्टर साहेबांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. आपण सर्वजण ज्ञात आहात की या ठिकाणी शासनाच्या जी आर प्रमाणे किंवा शासनाच्या जी आर प्रमाणे आपल्याला मदत किती मिळू शकते ही आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. परंतु आमदार साहेबांनी सरकारमधील मंत्री महोदयांशी बोलून, पालकमंत्र्यांशी बोलून या ठिकाणी खास तरतूद करण्यासाठी प्रयत्नात आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आमदार साहेब तेही करतील, त्याबद्दल आम्हाला कुठचीही शंका वाटत नाही. आणि मी खास करून आमदार साहेबांचे या ठिकाणी आभार एवढ्यासाठीच मानेन की काल सांगितल्यानंतर आज तात्काळ सकाळी या ठिकाणी सांगून या ठिकाणी कौला आणि पत्र या ठिकाणी पाठवून दिले, त्याबद्दल मी स्वतः राणे साहेबांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आमदार नितेश राणे यांनी तात्काळ केलेल्या मदतीबद्दल मुस्लिम बांधवांनी आमदार नितेश राणे यांचे आभार मानले आहेत.
इथला हरकुळ बुद्रुक गावचा शेखवाडी गावचा र- रहिवासी स्थायिक असून आमच्याकडे जो प्रसंग काल उद्भवला, पंधरा एक घरं उद्ध्वस्त झाली आणि आम्हाला पाणी लाईट नसल्यामुळं गव्हर्नमेंटची माणसं सगळी येऊन गेली, पण त्यांनी काही सहकार्य आम्हाला केलेलं नाही. फक्त आमचे जे आमदार साहेब आहेत त्यांनी तात्काळ इथं कौलं आणि चिरे कौलं आणि हे पत्रे पाठवून आम्हाला सहकार्य केले, त्याबद्दल आम्ही दोन्ही वाडी करणं खडकवाडी आणि शेखवाडी या लोकांकडनं मी त्यांचे आभार मानून असंच आम्हाला सहकार्य करत राहावं त्यांच्याकडे मी विनंती करतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.